मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं Career Point Marathi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सामान्य ज्ञान प्रश्नसंच भाग आठ बघणार आहोत. या व्हिडिओतून मागील विविध स्पर्धा परीक्षेत विचारलेल्या महत्त्वपूर्ण प्रश्नांचा सराव करून घेणार आहोत. हे प्रश्न जलसंपदा विभाग, आरोग्य विभाग, जिल्हा न्यायालय भरती तसंच होणाऱ्या इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. त्यामुळं मित्रांनो, अशा प्रश्नांकडे दुर्लक्ष मुळीच करू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर आपला अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, भारताचे राष्ट्रीय चिन्ह म्हणजेच राजचिन्ह कोठून घेतलेले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सारनाथ येथील अशोक स्तंभ. सारनाथ येथील अशोक स्तंभावरून भारताचे राष्ट्रीय चिन्ह घेतलेलं आहे. नेक्स्ट, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केव्हा झाला? तर इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर. इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. महाराष्ट्रातील टिंबटिंब हा भाग काजूंसाठी प्रसिद्ध आहे. उत्तर आहे मालवण. मालवण हा भाग महाराष्ट्रातील काजूंसाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर छत्तीसगड या प्रदेशाची राजधानी कोणती? उत्तर आहे रायपूर. रायपूर ही छत्तीसगड या प्रदेशाची राजधानी आहे. नेक्स्ट, सारे जहां से अच्छा हे गीत कोणी लिहिले? उत्तर आहे महम्मद इक्बाल. महम्मद इक्बाल यांनी सारे जहां से अच्छा हे गीत लिहिले. नेक्स्ट क्वेश्चन, सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी म्हणजे चमकणारा ग्रह कोणता? तर शुक्र. शुक्र हा सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या वाट्याला राज्यसभेतील खासदारांच्या किती जागा आल्या आहेत? पर्याय दोन एकोणवीस. एकोणवीस जागा महाराष्ट्राच्या वाट्याला राज्यसभेतील खासदारांसाठी आलेल्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, संयुक्त राष्ट्रसंघ दिन म्हणजे युनो दिन कधी साजरा केला जातो? पर्याय चार चोवीस ऑक्टोबर. चोवीस ऑक्टोबरला संयुक्त राष्ट्रसंघ दिन साजरा केला जातो. नेक्स्ट, रोवर्स कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर फुटबॉल. फुटबॉल या खेळाशी रोवर्स कप संबंधित आहे. त्यानंतर क्ष किरण म्हणजे एक्स रे चा शोध कोणी लावला? William Roentgen. William Roentgen यांनी क्ष किरणाचा शोध लावला. नेक्स्ट, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर कोणास म्हणतात? उत्तर आहे महात्मा ज्योतिराव फुले. महात्मा ज्योतिराव फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर असे म्हणतात.
त्यानंतर इंकलाब जिंदाबादचा नारा सर्वप्रथम कुणी दिला? तर पर्याय एक महम्मद इक्बाल. महम्मद इक्बाल यांनी इंकलाब जिंदाबादचा सर्वप्रथम नारा दिला. पुलित्झर पुरस्कार कोणत्या कामगिरीसाठी दिला जातो? पर्याय चार पत्रकारिता. पत्रकारिता या कामगिरीसाठी पुलित्झर पुरस्कार दिला जातो. त्यानंतर पांढऱ्या हत्तीचा देश कोणत्या देशास म्हणतात? तर थायलंड. थायलंड या देशास पांढऱ्या हत्तीचा देश म्हणतात. नेक्स्ट, उस्ताद अमजद अली खान हे कोणत्या वाद्यासाठी प्रसिद्ध आहेत? पर्याय तीन सरोद. सरोद या वाद्यासाठी उस्ताद अमजद अली खान हे प्रसिद्ध आहेत. त्यानंतर युनेस्कोचे मुख्यालय कोठे आहे? तर पॅरिस. पॅरिस येथे युनेस्कोचे मुख्यालय आहे. नेक्स्ट, इंग्लंड या देशाचे चलन कोणते? तर पौंड. पौंड हे इंग्लंड या देशाचे चलन आहे. नेक्स्ट, नैऋत्य आफ्रिका देशाचे नवीन नाव कोणते? उत्तर आहे नामिबिया. नामिबिया असे नैऋत्य आफ्रिका देशाचे नवीन नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन, डक हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर क्रिकेट. क्रिकेट या खेळाशी डक हा शब्द संबंधित आहे. मोहिनी अट्टम हे पारंपरिक नृत्य कोणत्या राज्याचे आहे? तर केरळ. केरळ या राज्याचे मोहिनी अट्टम हे पारंपरिक नृत्य आहे. वायूचा दाब मोजणाऱ्या शास्त्रीय उपकरणाला काय म्हणतात? तर बॅरोमीटर. बॅरोमीटर असं वायूचा दाब मोजणाऱ्या शास्त्रीय उपकरणाला म्हणतात. त्यानंतर अंतराळवीर कल्पना चावलाचा जन्म कोठे झाला? तर कर्नाल. कर्नाल या ठिकाणी अंतराळवीर कल्पना चावलाचा जन्म झाला. नेक्स्ट क्वेश्चन, शुद्ध शब्द निवडा. शब्द आहे बहिर्मुख. त्यापैकी पर्याय दोन बहिर्मुख हा शब्द शुद्ध आहे आणि बाकी तीनही शब्द अशुद्ध आहेत. नेक्स्ट, समानार्थी शब्द निवडा. भुंगा. भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे मिलिंद. त्यानंतर विरुद्धार्थी शब्द निवडा. अधोमुख. अधोमुखचा विरुद्धार्थी शब्द आहे उन्मुख. अधोमुख विरुद्ध उन्मुख. शब्दसमूहास एक शब्द निवडा. माशासारखे डोळे असणारी म्हणजे कोण? तर मीनाक्षी. सर्वात योग्य शब्द निवडा. सूर्योदयाचे टिंबटिंब दृश्य सर्वांनाच आवडते. तर योग्य शब्द आहे मनोहर. सूर्योदयाचे मनोहर दृश्य सर्वांनाच आवडते. नेक्स्ट, इतरांपेक्षा वेगळे ओळखा.
शब्द आहेत चिडिया, एमू, किवी, चमदागड की शुतुरमुर्ग. तर यापैकी चमदागड हा शब्द इतरांपेक्षा वेगळा आहे. अंजली वेदपाठक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर रायफल शूटिंग. रायफल शूटिंग या खेळाशी अंजली वेदपाठक संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी सर्वाधिक पाऊस पडतो? तर अचूक उत्तर आहे आंबोली. आंबोली या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वाधिक पाऊस पडतो. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असणारे राज्य कोणते? योग्य पर्याय आहे सिक्कीम. सिक्कीम हे भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असणारे राज्य आहे. जगातील सर्वात मोठे द्वीप कोणते? तर पर्याय दोन ग्रीनलँड. ग्रीनलँड हे जगातील सर्वात मोठे द्वीप आहे. नेक्स्ट, बेरीबेरी हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावाने होतो? तर योग्य पर्याय आहे ब जीवनसत्व. ब जीवनसत्वाच्या अभावाने बेरीबेरी हा आजार होत असतो. त्यानंतर प्रसिद्ध सूर्यमंदिर कोठे आहे? उत्तर आहे कोणार्क. ओरिसा राज्यातील कोणार्क येथे प्रसिद्ध सूर्यमंदिर आहे. त्यानंतर भूतान या देशाची राजधानी कोणती? तर थिंपू. थिंपू ही भूतान या देशाची राजधानी आहे. त्यानंतर महाराष्ट्रात केंद्रीय जलविद्युत संशोधन केंद्र कोठे आहे? तर खडकवासला. खडकवासला येथे महाराष्ट्रात केंद्रीय जलविद्युत संशोधन केंद्र आहे. नेक्स्ट, यंग इंडिया हे साप्ताहिक कोणी काढले? योग्य पर्याय आहे महात्मा गांधी. महात्मा गांधी यांनी यंग इंडिया हे साप्ताहिक काढले. त्यानंतर भारताच्या महालेखा परीक्षकाची नेमणूक कोण करतो? उत्तर आहे राष्ट्रपती. राष्ट्रपती हे भारताच्या महालेखा परीक्षकाची नेमणूक करतात. त्यानंतर इन्सुलिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर योग्य उत्तर आहे मधुमेह. मधुमेह हा रोग इन्सुलिनच्या कमतरतेमुळे होत असतो. नेक्स्ट क्वेश्चन, लखनौ करार कोणत्या साली झाला? योग्य पर्याय आहे पर्याय एक एकोणीसशे सोळा. एकोणीसशे सोळा मध्ये लखनौ करार झाला. त्यानंतर मानवी रक्तामध्ये टिंबटिंब हा धातू प्रमुख घटक आहे. तर योग्य पर्याय आहे पर्याय चार लोह. लोह हा घटक मानवी रक्तामध्ये प्रमुख आहे. भारतातील पहिला सहकारी कायदा केव्हा अस्तित्वात आला? एकोणीसशे चार. एकोणीसशे चार मध्ये भारतातील पहिला सहकारी कायदा अस्तित्वात आला. नेक्स्ट, चिकनगुनिया या भयानक रोगाची साथ पसरविणारा डास कोणता? तर योग्य पर्याय आहे पर्याय चार एडिस इजिप्ती. एडिस इजिप्ती हा डास चिकनगुनिया रोगाची साथ पसरवणारा आहे.
भारतात होमरूल चळवळ कोणी सुरू केली? तर योग्य उत्तर आहे doctor Annie Besant. Doctor Annie Besant यांनी भारतात होमरूल चळवळ सुरू केली. नेक्स्ट, बंदीजीवन हे पुस्तक कोणी लिहिले? पर्याय दोन सचिंद्रनाथ सन्याल. सचिंद्रनाथ सन्याल यांनी बंदीजीवन हे पुस्तक लिहिले. व्हिएन्ना हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? उत्तर आहे डॅन्यूब. डॅन्यूब या नदीकाठी व्हिएन्ना हे शहर वसलेले आहे. नेक्स्ट, भारतातील सुफी पंथाचा संस्थापक कोण? योग्य उत्तर आहे ख्वाजा मोनुद्दीन चिस्ती. ख्वाजा मोनुद्दीन चिस्ती हे भारतातील सुफी पंथाचे संस्थापक आहेत. त्यानंतर इंग्लंडमध्ये इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? उत्तर आहे श्यामजी कृष्ण वर्मा. श्यामजी कृष्ण वर्मा यांनी इंग्लंडमध्ये इंडिया हाऊसची स्थापना केली. नेक्स्ट, विधानसभेचा सभासद होण्यासाठी आवश्यक किमान वयोमर्यादा किती वर्षे आहे? योग्य उत्तर आहे पंचवीस वर्षे. पंचवीस वर्षे इतकी वयोमर्यादा विधानसभेचा सभासद होण्यासाठी आवश्यक आहे. अननस या फळात कोणते जीवनसत्व मोठ्या प्रमाणात आहे? तर सी जीवनसत्व. सी जीवनसत्व अननस या फळात मोठ्या प्रमाणात आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण पन्नास प्रश्नांचा सराव करून घेतला आहे. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या मित्रांना शेअर करा. नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसह आपण भेटू. धन्यवाद.